नमस्कार मित्रांनो, MotivationCha Kida या तुमच्या प्रिय चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, आपल्या जीवनात योग्य निर्णय कसे घेता येतील. आपल्या दैनंदिन जीवनात आपल्याला अनेक छोटे मोठे निर्णय घ्यावेच लागतात. काही निर्णय तर अगदी सोपे असतात, पण काही निर्णय घेणं खूपच कठीण वाटते. पण बघा, योग्य निर्णय घेणं हे आपल्या यशस्वी जीवनासाठी खूपच गरजेचं आहे. आज आपण 5 सोप्या पायऱ्यांबद्दल जाणून घेणार आहोत, ज्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात चांगले निर्णय घेऊ शकता. चला तर मग सुरू करूया. 1. माहितीचा खजिना जमा करा. कोणताही निर्णय घेण्यापूर्वी त्या निर्णयाशी संबंधित सर्व माहिती चांगल्या प्रकारे गोळा करणं खूप गरजेचं आहे. सर्व बाजूंनी विचार करा. यासाठी तुम्ही लोकांशी चर्चा करू शकता, इंटरनेटवर शोध घेऊ शकता किंवा पुस्तके वाचू शकता. सर्व शक्यतांचा विचार करा. प्रत्येक पर्यायाचे फायदे आणि तोटे काळजीपूर्वक तपासून बघा. तज्ज्ञांचं मत जाणून घ्या. विश्वसनीय स्रोतांवरून माहिती गोळा करा. महत्त्वाची माहिती नोंदवून ठेवा. या सर्व गोष्टींमुळे तुम्हाला सर्वोत्तम निर्णय घेण्यास मदत होईल. उदाहरणार्थ, जर तुम्ही कोणतीही नोकरी स्वीकारायची की नाही याचा निर्णय घेत आहात, तर त्या कंपनीबद्दल, त्यांच्या कामाच्या संस्कृतीबद्दल, तुमच्या जबाबदाऱ्या काय असतील, वेतनमान किती असेल, करिअर ग्रोथच्या संधी काय आहेत, या सर्व गोष्टींची माहिती मिळवा. 2. तुमच्या मूल्यांचा आवाज ऐका. प्रत्येक निर्णय घेताना तुमच्या मूल्यांचा विचार करा. तुमच्यासाठी काय महत्त्वाचं आहे? तुम्ही कोणत्या गोष्टींवर विश्वास ठेवता? उदाहरणार्थ, जर तुम्हाला पैशापेक्षा समाधान जास्त महत्त्वाचं वाटत असेल, तर तुम्ही अशी नोकरी निवडाल ज्यात तुम्हाला आवडेल आणि जिथे तुम्हाला तुमच्या क्षमता प्रदर्शित करता येतील. प्रामाणिकपणा, विश्वासार्हता, सहानुभूती, आदर यासारख्या मूल्यांचा विचार करा. कोणता निर्णय तुमच्या मूल्यांचं पालन करतो हे तपासून बघा. तुमच्या मूल्यांचं उल्लंघन करणारा निर्णय घेऊ नका. तुमच्या मूल्यांशी सुसंगत असणारा निर्णय घेतल्याने तुम्ही अंतर्मनाने समाधानी राहू शकता. दीर्घकालीन समाधान मिळवण्यासाठी मूल्यांचा विचार अत्यंत महत्त्वाचा आहे. 3. भावनांना बाजूला ठेवा. भावनांना बाजूला ठेवून तर्कशुद्ध निर्णय घेण्याचा प्रयत्न करा. भावनांवर आधारित निर्णय घेतल्यास तुम्ही चुकीचा निर्णय घेण्याची शक्यता अधिक असते. चिंता, भीती, आनंद यासारख्या भावनांना प्रभावित होऊ देऊ नका. तथ्यांवर आधारित निर्णय घ्या. भावनांना समजून घ्या, पण त्यांना निर्णय प्रक्रियेवर नियंत्रण देऊ देऊ नका. उदाहरणार्थ, जर तुम्हाला खूप आवडणारी नोकरी असली तरी जर ती नोकरी तुमच्या कुटुंबावर नकारात्मक परिणाम टाकणार असेल, तर भावनांना बाजूला ठेवून तर्कशुद्ध निर्णय घ्यावा लागेल. निर्णयाचा तार्किक मूल्यांकन करा. भावनांना बाजूला ठेवून विचार करणे कठीण असू शकते, पण ते शक्य आहे. तर्कशुद्धतेने विचार केल्यास तुम्ही अधिक योग्य निर्णय घेऊ शकता. 4. परिणामांचा विचार करा. कोणताही निर्णय घेण्यापूर्वी त्या निर्णयाचे परिणाम काय होतील याचा काळजीपूर्वक विचार करा. तुमचा निर्णय तुमच्या जीवनावर, तुमच्या कुटुंबावर आणि तुमच्या आजूबाजूच्या लोकांवर कसा परिणाम करेल? दीर्घकालीन आणि अल्पकालीन परिणामांचा विचार करा. सकारात्मक आणि नकारात्मक परिणामांची यादी तयार करा. प्रत्येक पर्यायाचे शक्य असलेले सर्व परिणाम तपासा. उदाहरणार्थ, जर तुम्ही एखादा मोठा खर्च करण्याचा विचार करत असाल, तर त्या खर्चाचे तुमच्या आर्थिक स्थितीवर काय परिणाम होईल याचा विचार करा. परिणामांचा विचार करून आपण चुका टाळू शकतो. परिणामांचा विचार करणे आपल्याला अधिक जबाबदार निर्णय घेण्यास मदत करते. 5. विश्वास ठेवा आणि पुढे जा.
एकदा तुम्ही निर्णय घेतला की त्यावर विश्वास ठेवा. आपल्या निर्णयावर शंका घेऊ नका. जर तुम्ही चुकीचा निर्णय घेतला असेल तर त्यातून शिका आणि पुढच्या वेळी चांगला निर्णय घ्या. आपल्या निर्णयावर विश्वास ठेवणे महत्त्वाचे आहे. संशय आणि शंका आपल्याला यशस्वी होण्यापासून रोखू शकतात. उदाहरणार्थ, जर तुम्ही एखादा नवीन व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतला असेल तर त्या व्यवसायात यशस्वी होण्यासाठी तुम्हाला पूर्णपणे विश्वास ठेवावा लागेल. आपल्या निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी प्रयत्न करा. चुकांमधून शिकून पुढे जा. आपल्या निर्णयावर विश्वास ठेवणे म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवणे. या पायऱ्यांचं अनुसरण करून तुम्ही तुमच्या आयुष्यात अधिक चांगले निर्णय घेऊ शकता. लक्षात ठेवा, प्रत्येक निर्णय हा एक नवीन प्रारंभ आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि MotivationCha Kida या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.